Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एकनिष्ठतेचा जर निकष जर तुम्ही लावला तर एकनिष्ठतेच्या निकषावरती उमेदवारीचा दावेदार तसा म्हटला तर मग प्रताप सुतार आणि आमच्या मिसेस वैशाली प्रताप सुतार आहेत. त्यावेळेला सगळी विरोधात असताना भाजपची लोक रस्त्यावर फिरायला लागली तर लोक हसत होते. त्या टायमाला आम्ही भाजपचं काम केलेलं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का ते अनिल म.बाबर एकनिष्ठ नाहीत भाजपशी?
एकनिष्ठतेचा दुसरा निकष लावायचा झाला, मुळात मी भारतीय जनता पार्टीमध्ये मग निकषच लावायचा झाला तर भारतीय जनता पार्टीत सुद्धा माझा निकष अव्वल दर्जाच ठरतो. आणि दुसरी गोष्ट, आमचे नेते मान्य सदाशिवराव पाटील यांच्याशी आमचे 3 पिढे संबंध आहेत घरगुती. काही नाते असे असतात की राजकारण सोडून ती नाते असतात. ज्या ज्या वेळेला पक्षाचं विषय संपला त्यावेळेला आम्ही पाटील गटाबरोबर उभं राहिलेलो आहे.
आता तुम्ही म्हणला की ज्या ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला आम्ही पाटील गटाबरोबर राहिलो, परंतु लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेला वैभव पाटील असतील किंवा सदाभाऊ असतील त्यांनी संजय काकांना पाठिंबा दिला होता, तुम्ही त्या विरोधात होता. विशाल पाटील यांचा प्रचार केला.
हा, मला जर पक्षाने उमेदवारी दिली तर तुम्हाला असं चित्र दिसेल की विट्यामध्ये उमेदवारी अर्ज भरायला कमीत कमी 3 ते 4 हजार लोक तुम्हाला रस्त्यावर दिसतील. माननीय नेते वैभवदादा असू देत किंवा सदाभाऊ असू देत, त्यांचं ओटात एक आणि पोटात एक असं काही नसते. त्यांनी मला कधीही असलं कधीही सांगितलं नाही. कारण आम्ही सोमवारी आमची रॅली काढली आणि रविवारी मी 5 वाजता त्यांना फोन केला की उद्या आम्ही अशी अशी मागणी करायला येतोय. आणि अक्षरशः त्यांना माहीतसुद्धा नव्हतं की किती लोक येणार आहेत. आणि असं कधीही नाही, ते कदापि त्यांनी सांगितलेलं नाही आणि ते सांगूही शकत नाहीत कोणाला असं तुम्ही करा म्हणून. जे काय आहे ते ते प्लेन.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नगरपालिका निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसं तसं विट्यातील वातावरण तापू लागलेलं आहे. पाटील गटाकडून देवता अनिल म.बाबर यांची उमेदवारी नगराध्यक्षपदासाठी चर्चेत आलेली आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्रताप सुतार, ज्यांची पत्नी वैशाली प्रताप सुतार यांनी देखील नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल?
नमस्कार, मी माझी पहिली ओळख सांगतो, प्रताप सुतार.
आज या ठिकाणी पहिल्यांदा आपण इथं आलात त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मी स्वागत करतो. तर आज विट्याच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये माझ्या मते 29 वर्षानंतर OBC महिला नगराध्यक्षपद पडलेलं आहे. त्यामुळे OBC नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून आम्ही आमचे नेते माननीय माजी आमदार सदाशिवराव पाटील, वैभवदादा पाटील यांच्याकडे आम्ही हक्काने मागणी केलेली आहे की आम्हाला पक्ष पार्टी म्हणून आम्हाला तुम्ही उमेदवारी द्यावी. म्हणून आम्ही परवा सर्व आमचे मित्रमंडळी, सहकारी, महिला, बहुसंख्येने महिला उपस्थित होत्या, त्यांना घेऊन आम्ही आमच्या परीनं मागणी केलेली आहे. त्याबद्दल आता भाऊ दादा किंवा वरिष्ठ पातळीवरती काय निर्णय होईल त्याच्यावरती आपण आता वाट बघायची की आता काय पक्ष नेते काय निर्णय घेतात ते.
तुम्ही ह्या उमेदवारीची का दावेदारी केलेली आहे काय?
कारण OBC म्हणून एक हक्क म्हणून आम्ही मागणी केलेली की बाबा आम्हाला ही उमेदवारी द्यावी तुम्ही. जर समजा दुसरं कोणतंही आरक्षण पडलं असतं तर आम्ही त्या त्या कास्टनुसार आम्ही त्यांच्याकडे जाऊन स्वतःहून म्हटलो असतो की आता तुम्ही उभा राहा आणि तुम्ही लवकरात लवकर या प्रक्रियेमध्ये या. आज OBC महिला नगराध्यक्ष पडले म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. हे काहीतरी लोकांची आपण सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही मागणी केलेली आहे.
खरं तर पाटील गटाकडून अनिल म. बाबर यांच्या पत्नी देवता बाबर यांनी मागणी केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते भाजपचे काम करतात, ते एकनिष्ठ आहेत आणि पार्टीकडे त्यांनी आपल्या उमेदवारीची मागणी केली. तुम्ही त्याला विरोध केलाय का?
नाही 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 नाही, आम्ही अनिल आप्पाने विरोध केलेला नाही. परंतु तुम्ही आत्ता जो एक वाक्य वापरलं एकनिष्ठ, एकनिष्ठतेचा जर निकष जर तुम्ही लावला तर एकनिष्ठतेच्या निकषावरती उमेदवारीचा दावेदार तसा म्हटला तर मग प्रताप सुतार आणि आमच्या मिसेस वैशाली प्रताप सुतार आहेत. कारण निष्ठा जर पाहायची झाली तर मी 1987 पासून राष्ट्रीय सेवक संघ, भाजप, भारतीय जनता पार्टी याच्याशी संलग्न 1987 पासून काम करत आलो आहे सातत्यानं. ज्या ज्या वेळेला पक्षाचे जडणघडणीमध्ये विट्याचं काय काम असेल त्या त्या टायमाला पडेल त्या मी पक्षाचं काम केले. 87 88 माझ्या अंदाजे आप्पा वगैरे आम्ही 88 89 पासून आप्पा आमच्याबरोबर आले. पूर्वी भाजपा ही तसे एकनिष्ठ म्हटले तर विजय गोसावी वकील असतील, परत अरविंदजी भागवत असतील, त्याच्यानंतर सुरेश गुळवणे असतील, गणेश निकम असतील, हे अशी असंख्य नावे आहेत. आमचे बर्वे कुटुंब असेल, ही पूर्ण संघ भाजपा म्हणून आम्ही काम करत आलो. आणि ज्या ज्या वेळेला पक्षाच्या ज्या ज्या रॅल्या निघाल्या, उदाहरणार्थ तुम्हाला एक जुनी आठवण बऱ्याच लोकांना माहीत नसेल, परंतु जुनी आठवण जर सांगायची झाली तर माझ्या अंदाजे 88-89ला मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी यांनी तिरंगा रॅली काढली होती. श्रीनगरमध्ये आपला तिरंगा त्यावेळेला लावला जात नव्हता, म्हणून आम्ही 1988-89ला, करेक्ट साल माझ्या लक्षात नाही, परंतु 88-89ला तिरंगा रॅली निघाली होती. आम्ही इथून साहेब तिरंगा रॅलीला श्रीनगरला गेलेलो होतो. त्याच्यानंतर लालकृष्ण अडवाणींनी आपली रथयात्रा काढली, त्याच्यातसुद्धा आम्ही इन्व्हॉल्व होतो. 2 वेळा कारसेवक म्हणून मी भाजपामध्ये गेलेलो आहे, म्हणजे अयोध्येपर्यंत 8-8 दिवस आम्ही त्यावेळेला जेलमध्ये राहिलेलो आहे. ही एकनिष्ठतेचे आमचे निकष आहेत भाजपाचे. ज्या ज्या वेळेला भाजपाचे उमेदवार उभे राहिले, सुरुवातीला आपला लोकसभा मतदारसंघ पंढरपूर होता. पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून चांगदेव कांबळे असतील, क्षीरसागर उमेदवार असतील, यांचं पण आम्ही ठाचून ज्या वेळेला सगळी विरोधात असताना भाजपची लोक रस्त्यावर फिरायला लागली तर लोक हसत होते, त्या टायमाला आम्ही भाजपचं काम केलेलं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का ते अनिल म. बाबर एकनिष्ठ नाहीत भाजपशी?
नाही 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 नाही, एकनिष्ठेचं निकष तुम्हाला सांगतोय मी. आम्ही का दावेदार आहे, आप्पा एकनिष्ठ नाहीत मी म्हणत नाही, परंतु ज्या ज्या वेळेला पक्षाचं जेवढं तोलामोलाचं काम आहे तेच आम्ही केले. आणि ज्या वेळेला आपला लोकसभा मतदारसंघ सांगलीमध्ये गेला त्या टायमाला दीपक बाबा म्हैसाळकर शिंदे असतील किंवा अजितराव घोरपडे असतील भाजपचे पुरस्कृत उमेदवार, त्यांचंसुद्धा आम्ही काम केलं. आणि ज्या वेळेला माननीय संजय काका हे पहिल्यांदा 2014ला लोकसभेला जी उमेदवारी त्यांची जाहीर झाली त्या टायमाला विट्यामध्ये पहिल्यांदा आम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आणि ताकदीनं मदत केली आणि जवळपास त्यांना 5,000 लीड विट्यातून सगळ्या कार्यकर्त्यांनी भाजपाच्या मिळवून दिलं. आणि त्याच्याबरोबर आम्ही शिवप्रतिष्ठानच्या 88पासून गडेकोट मोहीम असतील, शिवप्रतिष्ठानच्या बैठक असतील, मी 2009पर्यंत कंटिन्यू त्या करत होतो. आता माझ्या व्यवसायाच्या व्यापामुळे मला ते शक्य नाही, परंतु सगळे किल्ले गडेकोट मी फिरून आलेलो आहे. आणि ज्या वेळेला प्रकाश जावडेकर हे पदवीधरचे उमेदवार होते त्यांचंसुद्धा त्यावेळेला आम्ही पदवीधर मतदारसंघात काम केले. माननीय चंद्रकांतदादा पाटील यांचंसुद्धा पदवीधरमधून मी काम केलेलं आहे इलेक्शनला उभा राहिल्यानंतर. त्यानंतर आत्ता मागच्या वेळेला संग्राम भाऊ उभा राहिले होते, त्यांचा फोन आला. अहो म्हटलं तुम्ही फोनसुद्धा करायची गरज नाही, भाजपा म्हणून आम्ही तुमचं काम करणार आहे.
आणि एकनिष्ठतेचा दुसरा निकष लावायचा झाला, मुळात मी भारतीय जनता पार्टीमध्ये मग निकषच लावायचा झाला तर भारतीय जनता पार्टीत सुद्धा माझा निकष अव्वल दर्जाच ठरतो. आणि दुसरी गोष्ट, आमचे नेते मान्य सदाशिवराव पाटील यांच्याशी आमचे 3 पिढ्या संबंध आहेत घरगुती. काही नाते असे असतात की राजकारण सोडून ती नाते असतात, ते त्या पाटील कुटुंबाबरोबर आमचं नातं आहे. आणि ज्या वेळेला एकनिष्ठतेचा निकष आला त्या टायमाला आम्ही पाटील कुटुंबाबरोबर सुद्धा इमानदारीने राहिलो. ज्या ज्या वेळेला पक्षाचं विषय संपला त्यावेळेला आम्ही पाटील गटाबरोबर उभं राहिलो नाही. आता तसं बघायला गेलं तर आप्पा जरी असतील ते विकास आघाडीबरोबर राहिले, आम्ही पाटील गटाबरोबर राहिलो. हा इथल्या स्थानिक पातळीवरचा विषय झाला.
आता तुम्ही म्हणला की ज्या ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला आम्ही पाटील गटाबरोबर राहिलो, परंतु लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेला वैभव पाटील असतील किंवा सदाभाऊ असतील त्यांनी संजय काकांना पाठिंबा दिला होता, तुम्ही त्या विरोधात होता, विशाल पाटील यांचा प्रचार केला.
हा काय झाले त्यावेळेला काकांच्यात आमच्यात थोडेसे काही जणांनी मतभेद केले आणि त्या मतभेदाच्या मुळे तसा बघायला गेलं तर संजय काकांसारखा माणूस नाही. काकांनी, असं आमचं वैयक्तिक माझं मत आहे, काकांनी आमच्याबद्दल थोडंसं कान हलकं केलं, त्याच्यामुळे आम्ही विरोधात गेलो. बाकी माझं दुसरी काय तक्रार
तुमची काय चर्चा झाली का नाही त्यावेळी? मग
नव्हती. नाही, चर्चा करायला काही लोकांनी संधी येऊन दिली नाही, गुरफटलं होतं पूर्ण असं, आणि ती वेळ निघून गेली त्यानंतर पुढे.
आता सध्या विट्यामध्ये अशी चर्चा आहे की पाटील गटाकडून देवता अनिल म.बाबर यांना उमेदवारी जवळपास निश्चित करण्यात आलेली आहे. आता तुम्ही काही दिवसापूर्वी मागणी केली, तुमची लोकं घेऊन तुम्ही भाऊंच्याकडे गेला, भाऊंनी तुम्हाला काय शब्द दिला?
नाही, भाऊंनी सांगितलं आपण नवीन पक्षामध्ये आता गेलेलो आहे, ज्या वेळेला पक्ष पातळीवरती जो निर्णय होईल त्या निर्णयाबरोबर आपण सगळे जाऊया आणि तुमच्याबद्दल सुद्धा आम्ही सकारात्मक विचार करू. आणि देवता अनिल बाबर हे आत्ता माझ्या मते तरी आत्ता ह्या घडीला तर मीडियामधूनच उमेदवार डिक्लेअर झालेले आहे. तसे अजून कोणी तशी पक्ष पातळीवरती किंवा आमच्या नेत्यांनी सुद्धा काय अशी डायरेक्ट काय डिक्लेअर केलेलं नाही अजून. त्यामुळं जोपर्यंत उमेदवार कोणा डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आम्ही ताकदीने दावेदारी करणाऱ्यांना आम्हाला उमेदवारी मिळणारच आहे.
तुम्ही दावेदारी जर केली असली, तुम्हाला उमेदवारी नाही दिली तर तुमची भूमिका काय असेल पुढं?
नाही, भूमिका ज्या त्यावेळी ठरवली जाते. आणि मी एक तुम्हाला सांगतो, आता परवा आम्ही साधं संघटनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मान्य संजय काकांनी त्यावेळेला तिरंगा रॅली काढली, तेव्हा सुद्धा आम्ही 100-500 गाड्या घेऊन गेलो होतो. तर ज्या वेळेला आमचे नेते वैभवदादा पाटील राष्ट्रवादीत होते त्या टायमाला आम्ही वाढदिवसाचं निम्मे औचित्य साधून सुद्धा त्यांच्यासाठी 200-300 गाड्या घेऊन गेलो होतो इथे विट्यात सुद्धा. आणि ज्या ज्या वेळेला संघटनात्मक काम येतं त्या टायमाला आम्ही सर्वसमावेशक संघटन तयार केलेलं आहे. आणि मला उमेदवारी जर पक्षाने दिली तर परवा 1000-1200 लोक होती, मला जर पक्षाने उमेदवारी दिली तर तुम्हाला असं चित्र दिसेल की विट्यामध्ये उमेदवारी अर्ज भरायला कमीत कमी 3 ते 4 हजार लोक तुम्हाला रस्त्यावर दिसतील.
परवा तुम्ही मागणी करण्यासाठी अनेक लोक तिथं घेऊन गेला, पण पाटील गटानेच तुम्हाला सांगितलं होतं तिथे याला, असं काही जण म्हणतात.
नाही, काही जण म्हणतात ती थोडंसं बुद्धिभेद करण्याचा तो प्रयत्न आहे. कारण माननीय नेते वैभवदादा असू देत किंवा सदाभाऊ असू देत, त्यांचं ओटात एक आणि पोटात एक असं काही नसते. त्यांनी मला कधीही असलं कधीही सांगितलं नाही. कारण आम्ही सोमवारी आमची रॅली काढली आणि रविवारी मी 5 वाजता त्यांना फोन केला की उद्या आम्ही अशी अशी मागणी करायला येतोय, आणि अक्षरशः त्यांना माहीतसुद्धा नव्हतं की किती लोक येणार आहेत. आणि असं कधीही नाही, ते कदापि त्यांनी सांगितलेलं नाही आणि ते सांगूही शकत नाहीत कोणाला असं तुम्ही करा म्हणून. जे काय आहे ते ते प्लेन. आणि ज्यावेळेला आम्ही मागणी करायला गेलो त्या टायमाला सुद्धा त्यांनी प्लेन सांगितलं की जो काही पक्ष निर्णय घेईल त्याबरोबर आपण सगळीनं जाऊया.
दुसऱ्याला कोणाला उमेदवारी दिली तर तुमच्या भूमिकेवर ठाम आहात?
हां, बरोबर आहे की उमेदवारी कोणाला देतेत आणि कोणाला देणार आहेत ह्यातनं आपल्याला तो माहीत नाही. ज्यावेळेला देतील त्या टायमाला आपण सकारात्मक विचार करावा लागेल.
या ठिकाणी तुम्ही बघितलं की हे होते प्रताप सुतार. गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी या विटा शहरामध्ये संघटन केलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारची कामं केलेली आहेत आणि ते पक्षाच्या आणि सदाशिवराव बाळू पाटील यांच्या गटाबरोबर कायम एकनिष्ठ राहिलेले आहेत. त्यामुळे यावेळची उमेदवारी आम्हालाच ते देतील अशी इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन रोहितसोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.